नुकतेच तळेगाव ढमढेरे येथील भुजबळ कुटुंबामधील एकाच वेळी पाच पुण्यस्मरण सोहळा संपन्न झालाय. जुन्या काळामधील एकत्र कुटुंब पद्धत या कुटुंबात बघायला मिळाली आहे. पाच आजोबांचा विस्तार असलेले हे तळेगाव ढमढेरे येथील भुजबळ कुटुंब, एकशे चौसष्ट कुटुंबामधील सदस्य. जुन्या काळामधील पाच भाऊ आता राहिले नाहीयेत, पण अजूनही एकत्रित एक विचार एक मतानं या कुटुंबामधील सदस्य सर्व कार्यक्रम असतील किंवा अडीअडचणी असतील यावेळी एकत्र येतात. दरम्यान नुकतंच तळेगाव ढमढेरे येथील स्वर्गीय पांडुरंग भुजबळ, स्वर्गीय उत्तमराव भुजबळ, स्वर्गीय धोंडीभाऊ भुजबळ, स्वर्गीय सौ सखुबाई भुजबळ आणि स्वर्गीय सौ रुक्मिणी भुजबळ यांचा भुजबळ कुटुंबियांच्या वतीनं एकत्रित पुण्यस्मरण सोहळा संपन्न झाला आहे. कुटुंबाचा विस्तार विखुरला आहे, पण कुटुंबामधील प्रत्येक सदस्याच्या मनामध्ये पूर्वजांनी घातलेले विचार, संस्कार हे मात्र न विसरता सर्व पाचही आजोबांचा विस्तार असलेल्या सर्व सदस्यांनी एकत्र येऊन पुण्यस्मरण सोहळ्याचं आयोजन केलंय. गेल्या अकरा वर्षांपासून अखंडपणे न चुकता हा पुण्यस्मरण सोहळा आयोजित करण्यात येतो. या दिवशी आई वडील यांच्यावरती आधारित प्रबोधन करणाऱ्या महाराजांना निमंत्रित केलं जातं. यावेळी समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण श्री चंद्रकांत महाराज खळेकर खांडवेकर यांच्या सुश्राव्य कीर्तन सेवेचं आयोजन करण्यात आलं होतं. एकत्रित संसार करत असताना कुटुंबाच्या जडणघडणीसाठी कुटुंबामधील सदस्य जरी वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळ्या वर्षी वैकुंठवासी झाले असले तरीही पाचही सदस्यांचे एकाच वेळी एकत्र पुण्यस्मरण हा सोहळा संपन्न करणं हा एकत्र कुटुंबाचा चांगुलपणा आहे, असे खळेकर महाराज यांनी म्हटलंय. या भुजबळ कुटुंबामधील विशेष म्हणजे राजकारण, सामाजिक, धार्मिक, उद्योग तसेच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सदस्य अग्रेसर आहेत. कुटुंबामध्ये सोसायटी चेअरमन, उपसरपंच, सदस्य, पत्रकार हे देखील आहेत. तर पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यामध्ये देखील कुटुंबामधील काही मंडळी असतात. पुण्यस्मरण सोहळा काहींचे पंजोबा, आजोबा, चुलते, भाऊ, वडील, नातू अशी नाते असणाऱ्या सदस्यांची दरवर्षी आपल्याला ज्यांनी घडवलं ते जरी आज नसले तरी त्यांची आठवण म्हणून वर्षामधनं एकदा त्यांच्या स्मरणांच्या निमित्तानं हा पुण्यस्मरण सोहळा आयोजित करावा यासाठी या कुटुंबामधील सदस्य आग्रही असतात. तर वडीलधाऱ्या सदस्यांपेक्षा या कुटुंबाला मुलं, पुतणे, नातू, मुली हा कार्यक्रम अधिक मोठा करायचा यासाठी ते आग्रही असतात. ते स्वयंस्फूर्तीनं तनमनधनानं या कार्यक्रमात सहभागी होतात. या दिवशी अर्थार्जनासाठी बाहेर गेलेले सदस्य जगाच्या पाठीवरती कुठेही असू द्या, पण ते दोन दिवसांची सुट्टी होऊन या ठिकाणी कार्यक्रमात सहभागी होतात. तर या कुटुंबामधील ज्येष्ठ सदस्य तळेगाव ढमढेरे सोसायटीचे चेअरमन श्रीपती अण्णा भुजबळ यांनी म्हटलंय की ती पूर्व दिशा असा माणूस आहे. तर घरामधील प्रत्येक सदस्य वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असला तरी कुटुंबामध्ये कोणताही कार्यक्रम किंवा कार्यक्रमाचं नियोजन किंवा दुःखाचा प्रसंग असो, घरामधील मुख्य सदस्यांनी सांगितल्यानंतर मुलं, महिला आणि इतर सदस्य एकत्र येतात, नियोजन करतात. यामध्ये लहान मुलांपासून ते सर्वांचं मत विचारात घेऊन कार्यक्रम घेतले जातात. तळेगाव ढमढेरेचे माजी उपसरपंच आणि या कुटुंबामधील सदस्य मच्छिंद्र भुजबळ यांनी याबद्दल माहिती सांगितली आहे. उपस्थित मान्यवरांनी कुटुंबामधील एकजुटीचे आणि विचारांचं कौतुक केलं. गावामधील एक आदर्श कुटुंब म्हणून या भुजबळ कुटुंबाने ओळख निर्माण केली आहे. गावाच्या जडणघडणीमध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता या क्षेत्रामध्ये मोलाची भूमिका त्यांनी बजावली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये एक आदर्श वैचारिक, सामाजिक भान असलेल्या कुटुंबापैकी हे एक कुटुंब आहे. आजच्या या परिस्थितीमध्ये अशा वैचारिक वारसा लाभलेल्या कुटुंब व्यवस्था दुर्मिळ झाल्या आहेत, पण भुजबळ कुटुंबामधील आदर्श वाखाणण्याजोगा आहे. दरम्यान या कुटुंबामधील स्वर्गवासी झालेले वडील, भाऊ, आई, आजी, आजोबा या सर्वांना सी चोवीस तास परिवाराकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.